घाटंजीत श्री संत नगाजी महाराज जयंती उत्साहात. तालुक्यातील नाभिक समाजाच्या वतीने साई मंदिर देवस्थान घाटंजी येथे श्री संत शिरोमणी नगाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. सुरुवातीला नगाजी महाराज यांच्या पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. मुरली येथील महिला भजन मंडळाने वाजत गाजत नामाचा गजर करीत कार्यक्रमात उत्साहाने भजने सादर केली. या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे माजी उपनगराध्यक्ष परेश कारिया, सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, मनोज हामंद, जितेंद्र जुनगरे, प्रशांत मस्के, कोयल मस्के होते. मान्यवरांनी संत नगाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी नुकतीच नाभिक समाजाची नवीन कार्यकारिणीत अध्यक्ष मिलिंद वाटकर, उपाध्यक्ष विकास दुल्लरवार, सचिव किरण मुद्दलवार, प्रशांत फुलभोगे, प्रदीप अवधूकर, राम वाटकर, सूरज मोतेवार, विशाल दुल्लरवार, सुनील वाटकर, नितेश ठमके, नितीन अवधूतकर यांचा समावेश करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक गजानन भालेकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या शेवटी नगाजी महाराज यांची आरती करून भव्य महाप्रसादाचा लाभ उपस्थितांनी घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महादेव मादेशवार, अशोक मुद्दलवार, अशोक महालकर, बलू वाटकर, बाबाराव लिंगणवार, अमोल नडपेलवार, अमोल मोतेलवार, रमेश दुल्लरवार व नाभिक समाजबांधवांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24 aapki awaz.